रसिकांच्या उदंड प्रतिसादाने संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सवाची सांगता. नर्तनातील भावतरंग, नृत्याचे लयबद्ध घुंगरू, गायनाचे स्वरमधुर सूर, हार्मोनियमच्या सुरेल कळा, तालवाद्याचा अद्वितीय झंकार आणि जय जय गौरीशंकर या संगीत नाटकाने भारावलेले रसिक. वन्समोअरची दाद अशा सांगीतिक वातावरणात ठाणे महानगरपालिका आयोजित पंडित राम मराठे महोत्सवाचा अखेरचा दिवस प्रेक्षकांना एक अनोखी भेट देणारा ठरला. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून 5 ते 7 डिसेंबर 2025 या कालावधीत राम गणेश गडकरी रंगायतन येथे 30वा संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सव आयोजित केला होता. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, प्रमुख उपमाहिती जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर, पंडित मुकुंद मराठे, पंडित विवेक सोनार, ज्येष्ठ नृत्यांगना डॉ. मंजिरी देव, तबलावादक रवी नवले तसेच ठाणेकर रसिक उपस्थित होते. समारोपाच्या दिवशीचे सकाळचे पहिले सत्र कथ्थक नृत्यांनी वैशाली वैशंपायन पोतदार यांनी एकल कथक नृत्याने गुंफले. गणेशवंदना, तालप्रस्तुती आणि ठुमरी असा पारंपरिक कथक नृत्यक्रम त्यांनी सादर केला. पंडिता गुरु रोहिणी भाटे रचित गणेशवंदनेने त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर तीन ताल प्रस्तुतीमध्ये उठान थाट आमद लयीत सादर करत प्रेक्षकांना आनंद देत वाढत्या लयीसोबत तडफदार बंदिशीची मालिका सादर केली. या वाढत्या लयीला स्वल्पविराम देत संत सोयराबाईंचे एक अत्यंत संवेदनशील आणि सर्जनशील विषयावरील देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध हे स्त्रियांच्या वेदनेवर विठ्ठलाला प्रश्न करणारं काव्य त्यांनी सूचक आणि समर्पक अभिनयातून मांडत प्रेक्षकांची मने जिंकली. त्यांना तबला साथ प्रसाद पाध्ये यांनी, हार्मोनियमची साथ राजस खाजगीवाले, अर्चना गोरे यांनी गायन साथ आणि शिष्या जुई पाठक यांनी उत्तम अशी पंढत करून कार्यक्रमाची रंगत वाढवली.